आनंदाचा शोध आहे, शाश्वत सुखाची आवश्यकता आहे. पण ह्या आनंदाचा शोध संतांनी लावला. आणि संतांचं एक वैशिष्ट्य आहे, जे जे आपणासी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. संतांचं वैशिष्ट्य आहे, आपल्याला जे मिळालं ते उधळून लोकांना द्यावं. सर्व सुखांचा हो सुकाळ, दुःख दारिद्र्य छळ, नष्ट हो सकळ मनोमालिन्य. हे संतांचं वैभव आहे. अवघाची संसार सुखाचा करेन, आनंदे भरेन तिन्ही लोका. संतांनी म्हणलं, लोक हो, आम्हाला आनंदाची प्राप्ती झाली आहे आणि आम्ही हा आनंद सगळ्या लोकांमध्ये वाटणार आहे. दोन प्रकारचे लोक आहेत सगळ्या फील्डमध्ये, मी नेहमी सांगतो. कीर्तनाचे 10-15 मिनिट सुरुवातीचे माझे जवळपास सारखे असतात सगळीकडे. दोन प्रकारचे लोक आहेत सगळ्या फील्डमध्ये. राजकारण राहू दे, अर्थकारण राहू दे, समाजकारण राहू दे, धर्मकारण राहू दे, मठ राहू दे, महाराज राहू दे, अजून कोण राहू दे. दोन प्रकारचे लोक आहेत समध्याच फील्डमध्ये. एक वर्ग आहे नुसतं लोकाला येड्यात काढायचं, धंदा कुठला बी राहू दे, नुसतं येड्यात काढायचं, दिशाभूल करायचं, भ्रमित करून टाकायचं लोकाला, अडचणीत आणायचं लोकांना. आणि दुसरा वर्ग आहे लोकांना शहाणं करून सोडावं. संत परंपरेनं, गुरु परंपरेनं सामान्य माणसाला शहाणं करण्याचं काम केलं आणि त्यांना जे प्राप्त झालं ते सामान्य लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी संत वाङ्मयाची निर्मिती झाली. बघा, अभंग म्हणजे फक्त कविता नाही, अभंग म्हणजे अनुभवानं समृद्ध असलेलं ज्ञान आहे. संतांना आलेली अनुभूती आहे आणि आपल्याला शहाणं करण्यासाठी त्यांनी लेखणी उचलली आणि सामान्य माणसाला सांगितलं की लय बेजारीत पडायची आवश्यकता नाही. किती वात्या लावावं देवापुढे ह्याच्यातच बाया बेजारीत आपल्या. तुपाच्या लावा का तेलाच्या लावा ह्याच्यातच आपण बेजार. बरं, कुणीकडं तोंड करून पाटा घालावं ह्याच्यातच आपलं डोसकं काम करणार, अजून बी करणार, म्हातारे झालं तर बी करणार. आपण कन्फ्युज आहोत सगळ्या भानगडीत छोट्या छोट्या. कोणतं मंत्र म्हणू, कोणतं श्लोक म्हणू, कसं करू, ही पूजा का ती पूजा, इकडली पूजा का तिकडली पूजा.
संतांनी म्हणले, एवढ्या कुठल्याच भानगडीत पडायची गरज नाही. मग काय करा? फुलं अर्पण करा, निवद अर्पण करा, वात्या लावा, त्याच्यापेक्षा एक काम करा, काया वाचा आणि मन, काया वाचा आणि मन, काया वाचा आणि मन, काया वाचा आणि मन, करा देवासी अर्पण, करा देवासी,
करी देवासी अर्पण,
करी देवासी अर्पण,
करी देवासी अर्पण.
काया वाचा आणि मन करी देवासी अर्पण. संतांनी म्हणलं, बाकी काही अर्पण करायला नसेल तर चालेल, कारण त्यांनीच बनवलेलं पाणी आपण त्याला अर्पण करण्यात मोठेपणा नाही. बरं, घेऊन जाताना बी आम्ही सवळ्यात पाणी आणला, सवळ्यात पाणी आणला, सवळ्यात पाणी आणला. शिव नका, शिव नका, शिव नका, शिव नका. शिवनोक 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 म्हणणाऱ्यांच्या विरोधात शिव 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 म्हणणाऱ्यांचा धर्म म्हणजे लिंगायत धर्म आहे. बरं, पाणी आम्ही जे आणतो सवळ्यात आहे म्हणून सांगतो, ते पाणी जिथनं आणतो त्या तळ्यातल्या हिरीतल्या बेंडकुळ्यान माश्या गुणानं बसणार. त्यांचा सगळाच प्रोग्राम पाण्यात.
संसारच त्यांचा पाण्यात. मग पाणी सवळ्यात कसं म्हणावं? बसवण्णांनी म्हणलं, पाणी सवळ्यात आणण्यापेक्षा माणसा तुझं मन, तुझी बुद्धी सवळ्यात येते का बघ. पाणी फक्त स्वच्छ राहू दे, बाकी आवश्यकता नाही. मग त्याला काय अर्पण केलं तर प्राप्त होईल? कारण इकडल्या तिकडल्या नको त्या वाटेनं जाऊन परमात्मा प्राप्त होणार नाही. देवाला माणसाची भक्ती प्रिय आहे. मग भक्ती म्हणजे नेमकं काय? सा तू अस्मिन परम प्रेम रूपाच. मध्ये मध्ये फिरत जाऊ नका हो, कीर्तनात बंद करत जा, असं काही गडबड झाली. लाईव्ह चालू आहे, फिरत जाऊ नका. शिवहर शिवहार शिवहार. इथं आल्यानंतर आपण आपल्या लेकरांना स्वतः शिस्त लावायची. शिवहार शिवहार. संत परंपरेने सांगितलं सामान्य माणसं की सहज मार्गाने परमात्मा उपलब्ध होऊ शकतो, त्याच्यासाठी फार अनाठाई व्यर्थ परिश्रम करण्याची आवश्यकता नाही. आणि हा मार्ग सोपा व्हावा म्हणून दोघांनी विशेष प्रयत्न केले. एक संत परंपरा आहे आणि दुसरी गुरु परंपरा. मग जीवनातला पहिला गुरु कोण आणि जगातला पहिला गुरु कोण हेही आपल्याला समजलं पाहिजे, कारण अभंग गुरुवरला आहे. गुरु लिंग आणि जंगम, लिंगायत धर्माचे मानबिंदू आहे. कळलं पाहिजे आपल्याला. धर्म करायचा आहे म्हणजे.